गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरु।
पाटील सरांबरोबर आलेले त्यांचे मित्र निलेशजी, पालक शिक्षक सदस्य आणि आणि तुम्ही गुणवंत विद्यार्थी आणि आज तुम्ही जे काही आता जे दहावीला प्रविष्ट होणार आहे असे पुढच्या वर्षी आणि शाळेची जी परंपरा आहे ती मुलांना तुम्ही जी चालवलेली आहे, पाहुणे बसलेले आहे, अध्यक्ष गुणवंत आहे, पाहुणे गुणवंत आहे, यांचे आपण कुठेतरी आपल्या जे काही बोर्ड आहे त्या बोर्डावरती नाव. नंतर विशेष प्रावीण्यमध्ये एकशे द्वितीय श्रेणीमध्ये अठ्ठ्याण्णव विद्यार्थी, पास श्रेणीमध्ये फक्त परंपरा आहे. सर एवढंच नाही, आता दहावीच्या व्यतिरिक्त अजूनही काही जे काही आमच्याकडे चालवले जातात, पूर्ण राज्याचा निकाल जो आहे शिष्यवृत्तीचा तो फक्त आठ टक्के लागलेला आहे आणि त्यामध्ये आलेला आहे. एक विशेष बाब ती पण आज सांगता येईल. दुसरा आठवीचा एक विद्यार्थी ते केलेले हे देखील निकालाची वाटचाल आम्ही सुरू केलेली आहे आणि आताचे जे विद्यार्थी आहेत त्या दृष्टिकोनातून अभ्यासाला देखील लागलेले आहे. म्हणजेच त्यांच्या पालकांनी पण कबूल केलेले की आहे आणि तुमची पण आहेच. आणि पुढच्या वर्षी अठ्ठ्याण्णव पॉईंट आता जो काय टक्क्यांनी किंवा दीड टक्क्याची फक्त गरज आहे आणि तो दीड टक्का आपल्याला वाढवायचा आहे आणि आम्ही थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. गुणगौरवाची भैयासाहेब चव्हाण सर, नांदगावमधील
सन्माननीय सदस्य, पालकवृंद, प्रतिष्ठित नागरिक, शिक्षकवृंद आणि आजी आणि माजी परिचय. आजचा खरोखर दिवस हा आपण आपण भाग्यवान आहोत. आजचा हा दिवस आपण याची देही याची डोळा बघत आहोत. आपल्या शाळेच्या एका विद्यार्थ्याचा यशस्वी सहल खरोखर कौतुकास्पद आणि वेगळं वाटतं. उपस्थित माननीय श्री थोरे साहेब, रोशनी थोरे.
एवढंच नव्हे तर तीन दशकं पत्रकारिता केलेले लेखक.
मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते. आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप विशेष आहे, कारण आ हो आज हा आज मला बोलायला आवडेल की मी दहावी फक्त सं माझी दहावी फक्त संपली नाही, तर मी ती दहावी जिंकली. माझ्या आईवडिलांचा, शिक्षकांचा आणि सर्वांचाच विश्वास मला सार्थ ठरवता आला, त्याचा मला अभिमान आहे. लहान मुलांसाठी लहान वर्गापासून दहावी म्हणजे हे कठीण आणि अवघड काम त्यांना वाटत असतं, पण जसं जसं मोठे होत जातात तशी तशी असं आम्हाला वाटायचं. पण जेव्हा प्रत्यक्षात दहावीत आलो तेव्हा या गोष्टीची जाणीव झाली की त्या अपेक्षा नाही तर तो विश्वास असतो. येथे उपस्थित आता दहावीला असणाऱ्या विद्यार्थ्यांना मला सांगायला आवडेल, सुरुवात अवघड असते, पण तुम्ही सुरुवातीपासून सुरुवात केली तर काहीच अवघड वाटत नाही.
व शिक्षकांचे खूप आभारी आहे.
आपल्याला फक्त वर्षभर अभ्यास करायचा आहे असे.
संस्थेनी आपल्या संस्कार घडवले आहे. आपल्याला या पदास हे पद स्वीकारण्यास एवढे मोठे बनवलेले आहे. याबद्दल मी संस्थेचे व शिक्षकांचे धन्यवाद आभार व्यक्त करतो.
समितीचे अध्यक्ष माननीय श्री संजीवजी धामणे सर, तसेच पर्यवेक्षक श्री नांदुरकर सर, मुख्याध्यापक श्री ठाकरे सर आणि मला असलेले श्री बॅचमध्ये सर आम्हाला शिकवत होते आणि लाडक्या विद्यार्थ्याने मला आज इथे उपस्थित होण्यासाठी जी संधी मिळाली माझ्यासाठी निश्चितच अभिमानाची, आणि कारण हीच ती शाळा व्ही जे हायस्कूल नांदगाव.
कारण लहानपणी या शाळेमध्ये शिकताना बऱ्याच गोष्टी अशा होत्या, शिक्षणाव्यतिरिक्तही ज्या शिस्त आम्हाला सरांनी आणि सर्व शिक्षकांनी लावल्या, ते त्यामुळेच आमचं एक आयुष्य, अशी अनेक स्वप्न आपण लहानपणी बघत असतो आणि ती पूर्ण करण्यासाठी सत्य, प्रामाणिकपणा आणि नैतिकता ह्या गोष्टी नेहमी सातत्याने जर बाळगल्या.
व्यावसायिक होणे, कलाकार होणे, चांगल्या रोशनी बोलली, प्रेम बोलला आणि नंतर पवनदादा बोलले. तर ह्या सगळ्यांच्या भाषण ऐकताना मला असं वाटत होतं की हा गुणगौरव सोहळा आहे की कृतज्ञतेचा महोत्सव आहे, की प्रत्येकाने ह्या शाळेबद्दल आपलं काय घेऊन चाललोय आपण हे व्यक्त हे आपलं मत व्यक्त केलं आणि त्या याच्यामधून फक्त कृतज्ञता आणि कृतज्ञता दिसली. कदाचित ती कृतज्ञता याचा परिपाक असेल की आम्ही इथं काय शिकलो. आज असं म्हणतात की कॅच देम यंग, ज्या वेळेला तुम्ही लहान आहात त्यावेळेला जर तुम्हाला तुमच्यावरती संस्कार झाले तर तुमचं आयुष्य बदलून जातं. एका तत्ववेत्याने म्हटलेलं आहे की तुमच्या मुलांच्या किंवा तुमच्या तरुणांच्या तोंडात कोणतं गाणं आहे ते सांगा, मी तुमच्या देशाचं भविष्य सांगतो. खूप तुम्हाला शुभेच्छा. सरांनी तर त्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. रोशनीपासून तिने आज नाव उज्ज्वल हा निरंतर असावा, कन्सिस्टन्सी हॅज.
या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदण्डमण्डित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। या कुन्देन्दुतुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदण्डमण्डितकरा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। या कुन्देन्दुतुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदण्डमण्डितकरा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा।
या कुन्देन्दुतुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणी.